मित्रांनो नमस्कार, OTT news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. खामगाव नगरपालिका निवडणुकीसाठी स्फोटक, धक्कादायक आणि बिग ब्रेकिंग बातमी मी आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. खरं तर ही बातमी मी सकाळीच आपल्याला देणार होतो, मात्र काही कायदेशीर बाबी तपासल्या, बातमीची सत्यता पुरेपूर जाणून घेतली आणि सत्य बातमी घेऊन मी आपल्या समोर आलेलो आहे. त्यापूर्वी माझी आपल्याला विनंती आहे की ही बातमी ऐकण्यापूर्वी तुम्ही माझं आमचं OTT news Marathi channel subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नगरपालिका निवडणुकीच्या कालावधीत अशा सत्य, महत्वाच्या आणि ब्रेकिंग बातम्या आपल्याला मिळत राहतील. तर मित्रांनो, काल नगरपालिका निवडणूक कार्यक्रमामध्ये अर्ज छाननीचा दिवस होता. या अर्ज छाननीत विविध कारणांनी काही अर्ज बाद झालेत. मात्र एक इथं अधोरेखित करावं असं वाटते की एक अर्ज जो बाद झाला त्यामध्ये कारण होतं मुदतबाह्य नोटरी दाखल केल्यामुळे. आणि ही मुदतबाह्य नोटरी जी आहे ती राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेल्या उमेदवार सौ वर्षा अशोक जसवानी या प्रभाग 16 मधून नगरसेवक पदासाठी इच्छुक होत्या. मात्र त्यांनी जी नोटरी केली होती ती मुदतबाह्य नोटरी होती आणि ज्या वकिलाची नोटरीची लायसन्स मुदत संपलेली आहे अशा वकिलाकडून ही नोटरी त्यांनी दाखल केली होती आणि या नोटरीच्या आधारे दाखल केलेलं शपथपत्र ॲफिडेव्हिट हे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ग्राह्य धरलं नाही आणि अशोक जसवानी यांचा अर्ज बाद झाला. आता हीच बाब जी आहे ही खामगाव नगरपालिकेच्या निवडणुकीत खूप महत्वाची आहे, कारण अशा पद्धतीने ज्या वकिलांच्या नोटरीच्या लायसन्सची मुदत संपलेली आहे अशा वकिलांकडून म्हणजे मुदतबाह्य नोटरी ज्यांनी दाखल केलेल्या आहेत, ज्यांनी मुदतबाह्य नोटरीच्या आधारे शपथपत्र दाखल केलेले आहे, असे एक दोन नव्हे तर 16 उमेदवारांची उमेदवारी जी आहे ती धोक्यात आलेली आहे. कदाचित ऑब्जेक्शन मध्ये या उमेदवारांवर आक्षेप घेण्यात आलेला नाही, मात्र भविष्यात या प्रकरणात फौजदारी स्वरूपात किंवा न्यायालयीन स्वरूपात मोठी कारवाई होऊ शकते. त्यामुळे 16 उमेदवारांवर जी आहे ही कारवाईची टांगती तलवार आहे आणि या 16 उमेदवारांमध्ये सर्वाधिक जे उमेदवार आहेत हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे म्हणजे सानंदा समर्थक आहेत आणि या 16 उमेदवारांमध्ये बहुतांश महिला सुद्धा आहेत. त्यामुळे उद्या चालून जर विरोधी पक्षाने हा स्टँड घेतला आणि या 16 उमेदवारांनी जी मुदतबाह्य नोटरीच्या आधारे शपथपत्र दाखल केली आहेत त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होऊ शकतो, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार होऊ शकते किंवा न्यायालयात सुद्धा एक लढा उभारता येऊ शकतो. उद्या कदाचित हे उमेदवार निवडून जरी आले तरी त्यांची निवडणूक ही औत घटकेचा आनंद ठरणार आहे, कारण त्यांनी जे नियमबाह्य नोटरीच्या आधारे शपथपत्र दाखल केले आहे हे नियमबाह्य आहे आणि तो कायद्याने गुन्हा आहे. त्यामुळे सर्वात मोठा जो हा धक्का आहे तो राष्ट्रवादी अजित पवार गटाला बसणार आहे आणि या 16 उमेदवारांवर कारवाईची टांगती तलवार आता राहणार आहे. मित्रांनो, खामगाव नगरपालिकेत रोज नवीन ट्विस्ट समोर येत आहेत. काल ज्या आधारे सौ वर्षा अशोक जसवानी यांचा अर्ज बाद झाला तोच आधार पकडून आता जर विरोधी पक्षांनी पोलिसात किंवा न्यायालयात जर धाव घेतली तर या 16 उमेदवारांवर ज्यांनी बोगस आणि खोटी अशी शपथपत्र दाखल केली आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल होऊ शकतात किंवा न्यायालयात त्यांची नगरसेवक पदाची उमेदवारी रद्द होऊ शकते किंवा ते निवडून जरी आले तरी त्यांच्यावर न्यायालयीन मार्गाने कारवाई होऊ शकते. त्यामुळे आता हा सर्वात मोठा धक्का आणि सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी आहे. 16 उमेदवार जे आहेत हे जे नगरपालिकेच्या निवडणूक रिंगणात आहेत आणि यात सर्वाधिक जे उमेदवार आहेत ते राष्ट्रवादी अजित पवार गट म्हणजे सानंदा गटाचे आहेत आणि या 16 उमेदवारांवर कारवाईची टांगती तलवार आहे. हे जे 16 उमेदवार आहेत हे कायद्याने निवडणूक लढण्यास अपात्र आहेत आणि कदाचित हे निवडून जरी आले तरी त्यांच्यावर कारवाईची टांगती तलवार राहणार आहे. त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो, त्यांच्यावर न्यायालयीन कारवाई सुद्धा होऊ शकते. त्यामुळे आता खामगावच्या राजकारणात, खामगावच्या नगरपालिकेच्या राजकारणात हा सर्वात मोठा ट्विस्ट आहे आणि OTT news मराठीने सर्वात मोठी बिग ब्रेकिंग बातमी आपल्यासाठी आणलेली आहे. आणि आता हे 16 उमेदवार येणाऱ्या 21 तारखेपर्यंत काय निर्णय घेतात की निवडणुकीच्या रिंगणात कायम राहतात हे पाहावं लागणार आहे. मात्र एक गोष्ट नक्की आहे, आम्ही विविध कायदे तज्ञांशी चर्चा केली आणि ज्या धर्तीवर अशोक जसवानी यांच्या पत्नी वर्षा जसवानी यांचा अर्ज नियमबाह्य नोटरीच्या आधारावर शपथपत्र दाखलमुळे रद्द झाला, त्याच प्रकारे या अन्य नगरसेवकांनी नियमबाह्य आणि मुदतबाह्यरित्या जी नोटरीच्या आधारे शपथपत्र दाखल केले आहे त्यांच्यावर कारवाईची टांगती तलवार आहे आणि त्यांना कारवाईपासून कोणी वाचू शकत नाही, हे यात तीळ मात्र शंका नाही. अशाच महत्वाच्या बातम्यांसाठी आपण पाहत राहा OTT news. आम्ही पुन्हा एकदा सांगतो, आम्ही कोणत्या पक्षाची बाजू घेत नाही, कोणत्या पक्षाला समर्थन करत नाही, पण जे सत्य आहे ते जनतेसमोर आम्ही मांडत राहू, निर्भीडपणे मांडत राहू. जनतेचा आवाज म्हणजे OTT news Marathi. पुन्हा एकदा आपल्याला विनंती आहे, अशाच महत्वाच्या बातम्यांसाठी OTT news Marathi subscribe करा आणि पाहत रहा OTT news. धन्यवाद.